ह्यावर्षी पाऊस जरा जास्त झाला आहे. मी परसबागेमध्ये उभा आहे माझ्या मित्रांसोबत. अहो मित्र म्हणजे हे सगळे वृक्ष माझे मित्रच आहेत. म्हणतात ना, निसर्ग हाच खरा तुमचा मित्र. माझ्या बागेतला सगळ्यात उंच मित्र तो मला आज खुणावतोय. तो म्हणतोय की आज माझ्या पानांचा वापर कर, तुला जेवणाची सोय करतो. त्याने मला गुपचूप त्याच्या काही गोष्टी शेअर केल्या, जसं की त्याच्या मते या पानांमध्ये दुधापेक्षा जास्त कॅल्शियम आहे, पालकापेक्षाही खूप काही पटीने जास्त लोह आहे. त्याचं असं म्हणणं आहे की त्याला तुम्ही जर नित्य आहारात ठेवलं तर मात्र तो मोठ्या मोठ्या आजारातून सुद्धा तुम्हाला बरं करण्याची ताकद. आणि हे सगळे गुणविशेष नुसते असून उपयोगाचे नाहीत, हे तुमच्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब झाले पाहिजे आणि त्या ॲब्सॉर्प्शनसाठी एक विशिष्ट नियम तुम्हाला पाळावा लागतो.
ठेवतो.
तो नियम आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. येस, अगदी बरोबर ओळखलंय तुम्ही. अगदी दुर्धर आजारातून बरं करण्याची क्षमता असणारे ही वनस्पती म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून शेवगा आहे बरं का. moringo ज्याला म्हटलं जातं, sehejan म्हणतात. इथं आपण शेवग्याची पानं तोडून घेत आहोत. साधारणपणे मध्यम कोवळी अशा प्रकारची पानं आपण घेत आहोत. शेवग्याची फक्त पानं पानं काढून घेत आहोत, त्याच्या शिरा आपण बाजूला काढून घेत आहोत. एखाद दुसरी कोवळी शीर आली तर हरकत नाही. त्यासाठी आपण पुढे अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे, तिला स्वच्छ धुवून आपण उकळायला शिजायला घालत आहोत.
स्वयंपाक
करताना डाळवर्गीय कुठलाही पदार्थ जर तुम्ही शिजवायला घात घालणार असाल तर तो पाण्यात टाकल्यानंतर पहिले एक दोन मिनिटांमध्ये त्यावरती अशा प्रकारे फेस येतो. तो फेस आपण आवर्जून काढला पाहिजे.
अगदी
कुकरला जरी तुम्ही डाळ शिजवणार असाल तरी आधी फेस काढून मग त्याला झाकण लावून तुम्ही शिट्ट्या काढायच्या. इथं आपण अगदी वरणासारखी न शिजवता पंच्याहत्तर टक्केच ही डाळ शिजवणार आहोत.
आहेत.
इथं आपण तव्यावरती एक छोटी वाटी म्हणजे पन्नास ग्रॅम शेंगदाणे भाजून घेतले आहेत. आता मिक्सरच्या भांड्याला पाव चमचा जिरं आणि दहा पंधरा लसणाचे पाकळ्या घालून त्यामध्ये हे शेंगदाणे आपण घातले आहेत. त्यात आपण पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यातच आपण दोन चमचे लाल तिखट घालून पाव चमचा हळद घालत आहोत. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे सगळं बारीक करून घेणार आहोत.
तो
तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आपण इथं शेंगदाण्याची अगदी फाईन पेस्ट न करता थोडंसं जाडसर असं जा वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथं आपण चार पाच जाड हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो की शेवग्याच्या पानांची अशा पद्धतीने बनवलेली रेसिपी तुम्ही कधीच ट्राय केली नसेल आणि एकदा जर का तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी ट्राय केली तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने खाणंच विसरून जाल. आणि ह्या भाजीमधलं आणि ह्या पानांमधलं लोह आणि कॅल्शियम हे कशा पद्धतीने आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब करायला मदत होईल ह्याचा एक फॉर्म्युला आहे, याचा एक नियम आहे, तो तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आणि जर का हा आयुर्वेदामध्ये वर्णन केलेला नियम तुम्ही पाळला नाही तर ही रेसिपी तुम्ही खाऊन काहीही उपयोग होणार नाही. एव्हाना एका बाजूला आपण शिजत घातलेली डाळ बऱ्यापैकी शिजली आहे. त्याआधी आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून कापून घेतलेल्या मिरच्या हलक्याशा फ्राय करून घेतल्यावर त्यामध्ये एक बारीक चिरलेला मध्यम आकाराचा टमाटा पण घातला आहे, तो सुद्धा आपण तेलामध्ये फ्राय करून घेत आहोत. आपण इथं जाड हिरवी मिरची वापरत आहोत, तिला अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय केल्यानंतर ती भाजीमध्ये अगदी मऊसर होऊन जाते. इथं आपण मंद आचेवरती टमाटा आणि मिरची फ्राय होते तोपर्यंत शेवग्याची पन्नास ग्रॅम पानं स्वच्छ तीन पाण्याने धुवून बारीक चिरून घेत आहोत. ही शेवग्याची पानं म्हणजे अँटीऑक्सिडंटचा बॉम्बच तुम्ही म्हणू शकतात. आपल्या शरीरामध्ये होत असलेलं ऑक्सिडेशन कमी करण्याची याची खूप मोठी क्षमता असते. आपण ही भाजी चिरून घेत होतो तोपर्यंत आपली मिरची आणि टमाटा मस्तपैकी फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण ही सगळी चिरलेली भाजी घालत आहोत. मित्रांनो, इथं आवर्जून लक्षात येण्यासारखी गोष्ट म्हणजे आपण या भाजीला डायरेक्ट चिरून तेलामध्ये घालत आहोत. हिला कुठे आपण गरम पाण्यामध्ये उकळून घेत नाही आहोत. उकळल्यामुळे वॉटर सोल्युबल असलेले मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स सगळे आपण यामधून वाया घालवतो. त्यामुळे आपण डायरेक्ट तेलामध्ये ही भाजी परतवून घ्यायची आहे. हिला छान हलकी दोन ते तीन मिनटं तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. मी पुन्हा तुम्हाला एकदा खात्रीशीर सांगू इच्छितो की अशा पद्धतीची शास्त्रीय माहिती देणारी रेसिपी तुम्ही यूट्यूबच्या हिस्ट्रीमध्ये कुठे बघितली नसेल.
मित्रांनो,
संपूर्ण रेसिपी बघून जर तुमची ही खात्री पटली की ही खरोखर हेल्दी रेसिपी आहे तर हिला शेअर करायला मात्र अजिबात मागे पुढे बघू नका. तुमच्या मित्र आप्तेष्टांना सुद्धा याचा लाभ होऊ द्या. आता हे सगळे जिन्नस मस्त फ्राय झाले आहेत. यामध्ये आपण शेंगदाण्याचं मिक्सरला फिरून घेतलेलं वाटण घालत आहोत.
थांबा.
रेसिपी सोडून मध्येच जाऊ नका. या सगळ्या गुणधर्मांचा शरीराला संपूर्ण उपयोग होईल याचा एक नियम आहे. तो नियम मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, तोपर्यंत वाट बघा. शेंगदाण्याचे हे संपूर्ण वाटण आपण यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्याला थोडंसं गरम पाणी घालून ते विसळून आपण ह्या मसाल्यामध्ये सगळं घालायचं आहे. हे सगळं पुन्हा छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालत आहोत. आपण ही सगळी रेसिपी जाडबुडाच्या कढईमध्ये मध्यम आचेवरती करत आहोत. यामध्ये आता आपण शिजवून घेतलेली डाळ पाण्यासकट घालत आहोत. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ आपण ऑलरेडी सत्तर पंच्याहत्तर टक्के शिजवून घेतलेली आहे. ह्या आपण आता पानांसोबत तिला छान ब्लेंड होईस तर आपण दोन ते तीन मिनटं हिला उकळून घेणार आहोत. आता तुम्हाला किती पातळ भाजी ती हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. इथे आपण गरम पाणी ॲड करत आहोत. आता तुम्हा सर्वांसाठी उत्सुकतेचा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे ह्या पोषक तत्वांचा शरीरात ॲब्सॉर्प्शन, विशेषतः लोह आणि आयर्नचं, हे केवळ आणि केवळ व्हिटॅमिन सीच्या सानिध्यातच होतं. त्यासाठी तुम्ही जेवताना एकतर भाजीवरती लिंबू पिळून खा किंवा लिंबाचं लोणचं घ्या. या कॉम्बिनेशन सोबत तुम्ही जर खाल्लं तरच तुम्हाला यातल्या सगळ्यात पोषक तत्वांचा लाभ होईल.
या मॉडर्न
सायन्समध्ये सुद्धा हे सिद्ध झाल्यामुळे पाश्चात्य लोकांचा सुद्धा कल जेवणाआधी ऑरेंज ज्यूस पिण्याकडे वाढलेला आहे. गरम पाणी घालून एक उकळी काढून आपली भाजी तयार आहे. गरमागरम भाकरी, भात, चपातीसोबत तुम्ही याचा आनंद घ्या. ही रेसिपी नक्की ट्राय करा.
हा हेल्दी
हेल्दी ऑप्शन शेअर पण जरूर करा. भेटूया पुढील भागात अशाच माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care.